नमस्कार, मी चंदन गायकवाड पुरंदर एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत करीत आहे. 17वे छत्रपती संभाजी महाराज मराठी साहित्य संमेलन 5 ऑक्टोबरला पुण्यात होणार, डॉक्टर शरद गोरे यांची माहिती. अखिल भारतीय मराठी साहित्य परिषदेच्या वतीने 17वे छत्रपती संभाजी महाराज मराठी साहित्य संमेलन रविवार दिनांक 5 ऑक्टोबर 2005 रोजी महात्मा फुले सांस्कृतिक भवन वानवडी पुणे येथे होणार असल्याची माहिती अखिल भारतीय मराठी साहित्य परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर शरद गोरे यांनी दिली आहे. ग्रंथपूजनाने या संमेलनाची सुरुवात होणार असून त्यानंतर उद्घाटन समारंभ, पुरस्कार वितरण, परिसंवाद, कविसंमेलन असे संमेलनाचे स्वरूप असणार आहे. 16 भाषांमध्ये पारंगत असलेल्या बुधभूषण, नायिकाभेद, सात शतक, नखशिख ग्रंथांचे लेखन करून मानवी मूल्यांपासून राजनीती, समाजशास्त्र, अर्थशास्त्र, नैतिकशास्त्र, धर्मशास्त्र, विधिशास्त्र, न्यायशास्त्र, वनस्पतिशास्त्र यासह अनेक विषयात निष्णात असलेले जागतिक कीर्तीचे विचारवंत छत्रपती संभाजी महाराज यांच्या साहित्यिक पैलूंचा व त्यांच्या इतिहासाचा प्रचार व प्रसार व्हावा म्हणून या साहित्य संमेलनाचे आयोजन दरवर्षी राज्यभरात विविध ठिकाणी केले जाते. धन्यवाद.